मित्रसोन, हे पिंप्राळामधलं जळगाव जिल्हा, हे छोटंसं गणपती मंदिर आणि हनुमान मंदिर आहे. हे बघा, दर्शन घ्या. तर हे बघा, इथं झाडे लागलेली दिसत आहेत. बघा, असा नाला असो, नदी असो किंवा छोटंसं झरा असो, हे बघा, वाहतोय, दिसतोय. हा, तर अशा प्रकारे बघा कसे त्याच्या काठाला पूर्ण झाडे लागलेली आहेत. पाणी त्यांना मिळालं म्हणून ते जगले. बघा, सुंदर झाले ना? अशा प्रकारे हे झाडे झुडपे जगलेले तिथं मंदिराभोवती आणि खूप मस्त वातावरण आहे. मंदिर असो, मस्जिद असो, ख्रिश्चनांचं श्रद्धास्थान असो या पंजाबींचं गुरुद्वारा असो, तर हे श्रद्धास्थळे जे असतात तिथं झाडं मात्र असतातच असतात, कारण तिथं लोक येतात, त्यांना सावली पाहिजे असते आणि म्हणून झाडे लावली जातात. आणि मी तर म्हणतो अजून झाडे तिथं लावली पाहिजे. असं वाटायला पाहिजे की इथं रान आहे, जंगल आहे का काय. तर असं जर झालं ना, आपण जर त्याच्या डबल झाडे वाढवली तर जरूर फायदा होईल, अजून गारवा होईल आणि लोकांना आवड निर्माण होईल. ओके, हे बघा, निंबाचं झाड आहे, हे पण निंबाचं झाड आहे. अशी ही झाडांची सुंदरता वाढते. आता बघा, मस्त आहे ना वड. बघा त्याला कशा पारंब्या फुटल्या आहेत, मस्त आहेत ना. बघा, छोटासा आहे पण त्याला बघा आतापासून त्या पारंब्या फुटल्या. पुढे हा मोठा होईल आणि मस्त त्याच्या पारंब्या या पोरांना खेळायला कामी येतील. सूर पारंब्या खेळतात ना पोरं, तर ते वृक्ष मोठं झालं की सूर पारंब्या खेळतात पोरं. आम्ही खेळायचो बाबा, आम्ही खूप खेळायचो. अशा प्रकारे हे सुंदर व्हिडिओ आहे आणि गणपतीचे दर्शन घेऊन आपण व्हिडिओचा समारोप करूया. गणपती बाप्पा मोरया.